नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज हे जे गुलाबजाम बनवले आहेत ते फक्त 10 मिनिटात बनवलेले आहेत. ब्रेड जर तुमच्याकडं असेल ना, 10 मिनिटात तुम्ही ही रेसिपी बनवून रेडी होऊन जाते. तर ती कशी बनवली आहे तर ते तुम्ही झटपट आपण आता पाहूया. चला तर मग, तर आता त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची मी ब्रेड घेतलेले आहेत. आता इथे साधारण मी 6 ब्रेड घेतलेले आहेत. तर त्याची तुम्हाला अंदाज येईल की 6 ब्रेडमध्ये किती गुलाबजाम होतात ते. तर सगळ्यात अगोदर आपण त्याच्या कडा बाजूला काढून घ्यायच्या आहेत, मधला पार्टच फक्त आपल्याला यूज करायचा आहे, ठीक आहे. आणि त्या कडांचासुद्धा वापर करून घ्यायचा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचे आपल्याला ब्रेड क्रम्ब बनवायचे आहे, ते सुद्धा वाया घालवायचे नाही आहेत. आता ह्या व्हाईट पार्टचे आपण असे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला त्याची पावडर करून घ्यायची, अशी त्याचे क्रम करून घ्यायचे आहेत, ब्रेड क्रम बनवून घ्यायचे आहेत. आणि हे सुद्धा मी एअर फ्रायरमध्ये करणार आहे ब्रेड क्रम, ते सुद्धा तुम्हाला मी लवकरच रेसिपी दाखवेल. पहा, मिक्सरमध्ये फिरवल्यावर असे छान अगदी 1 मिनिटाच्या आत आपलं हे बनवून रेडी होते बॅटर संपूर्ण. आता त्याच्यात मी 1 चमचा मिल्क पावडर टाकली आहे, असेल तर टाका, नसली तर नाही टाकली तरी काहीच हरकत नाही आहे, पण टेस्ट छान येईल, असेल तर नक्की टाका. आता आपली घरची दुधावरची साय किती निघेल, 2 चमचा निघाली, 1 चमचा निघाली तरी तुम्ही टाकू शकता, नसेल तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता आपल्या त्याच्यात साधारण 2 ते 3 चमचे दूध टाकावं लागेल. बरं, आता इथे सध्या मी 2 चमचे दूध टाकून घेतले. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला याचा मळून छानपैकी गोळा बनवायचा आहे. तर हा गोळा खूप हार्ड असायला नाही पाहिजे किंवा खूप सॉफ्ट किंवा सैलसुद्धा असायला नाही पाहिजे. मग त्या अंदाजाने तुम्ही त्याच्यात दूध टाकून घ्यायचे. मला इथं थोडा अजून हार्ड वाटतोय म्हणून मी त्याच्यात अजून 1 चमचाभर दूध टाकून घेते आणि पुन्हा मळून घेते. तुम्ही त्या अंदाजाने तुम्ही दूध टाकून घ्यायचे आणि त्याचा छान असा सॉफ्ट असा गोळा बनवून घ्यायचे. मला इथं साधारण 4 चमचे दूध लागलं आणि एक चमचाभर मी साई घेतली होती. आता असे तुम्हाला किती कुठल्या साईजवर करायचे त्या साईजनुसार तुम्ही असे तुकडे करून घ्या आणि हाताला तूप लावून त्याचे पटपट असे गोळे बनवून घ्या. अगदी लगेच, म्हणजे पूर्ण प्रोसिजरला 5 मिनटं फक्त लागतात ते. ब्रेड तुम्ही मिक्सरला फिरवून बॅटर बनवून गोळे करेपर्यंत पाहू शकता तुम्ही, झटपट असे बिलकुल क्रॅक जात नाही आहे त्याला आणि अगदी 5 मिनटात हे बॉलसुद्धा बनवून रेडी होतात ते. तर पाक बनवायला घ्यायचा आहे. मी 250 mlचा जो कप आहे ना त्यातला अर्धा कप घेतला आहे आणि तो अर्धा कप साखर आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. म्हणजे एवढ्या गुलाबजामसाठी एवढ्या साखरेचा पाक भरपूर होऊन जातो. आता पाक उकळला की त्याच्यात मी वेलची पावडर टाकली आहे. आता हा पाक काही आपल्याला खूप चिकट एक तारी दोन तारी करायचा नाही आहे. पाक साखर विरघळल्यानंतर फक्त 5 मिनटं गॅसवर ठेवले तरी बास होते. पहा, असं चिकट आपल्याला ते पाणी झालं पाहिजे साखरेचं. लगेच आपण तो गॅस बंद करून टाकायचा आहे. जास्त घट्ट पाक आपल्याला करायचा नाही आहे.
ठीक आहे, आता इकडे मी तेल तापवायला ठेवले, तुम्ही तुपातसुद्धा टाकू शकता. एक एक करत गुलाबजाम टाकायचा आहे. पहिल्यांदा गॅस मोठा करायचा आणि सगळे गुलाबजाम टाकून झाल्यानंतर लगेच गॅस स्लो करून टाकायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे गुलाबजाम तळायचे. आता मी ज्या पद्धतीने पकडीने धरून हलवले त्या पद्धतीने करू शकता. नसेल जमत तर तुम्ही फोकणीसुद्धा हलवू शकता आणि मग त्याच्यानंतर तुम्ही हे गुलाबजाम असे झाऱ्याने हलवत हलवत त्यांना गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. ठीक आहे, त्यांना छान कलर आला पाहिजे. आता मी दुसरी बॅचसुद्धा अशी तळून घेते. पाहू शकता तुम्ही 6 ब्रेडमध्ये आपले एवढे गुलाबजाम रेडी झालेत. आता हा पाक रेडी आहे, तो खूप उकळलेला किंवा खूप थंड नाही आहे, असा कोमटसर आहे. आता त्याच्यात हे सगळे गुलाबजाम टाकून मिक्स करूया आणि साधारण 2 तास आपण ते मुरवत ठेवून द्यायचे आहेत. 2 तासानंतर पाहू शकता एकदम सॉफ्ट असे गुलाबजाम रेडी झालेले आहेत आणि तोपर्यंत आपला सगळा स्वयंपाकसुद्धा रेडी होऊन जातो. छान असे गुलाबजाम रेडी होऊन जातात बिना खव्याचे. खव्याची टेस्ट येते मिल्क पावडर टाकल्यामुळे, म्हणून खवा टाका, नसेल तरीसुद्धा छानच होऊन जातात. झटपट बनणारे हे गुलाबजाम. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ट्राय नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.